मग काय बोलतोस काय तुझ्याकडे हो आपण ना मला असं वाटतं आपण घरी लवकर सांगून टाकलं ना म्हणजे आपल्याला भीती नाही राहणार नाही का कुणी बघितलं पकडलं तर है ना माझं पण तेच म्हणणं तू सांग आता तसं पण मला जॉब लागलेला आहे हा मग मला पण तेच वाटत मग तूच येतोस माझ्या घरी का आधी तू सांगून तर मग येतो की मी आणि मी जर सांगितलं माझ्याकडून फोन बिन घेतला मला परत आपला येऊनच नाही दिलं तुला मग असं नाही एक मिनटं का माहिती आपण नाही दिलं तर भीती आहेच ना त्यापेक्षा आपण दोघं डायरेक्ट सोबत घरी जाऊन सांगू ना बरं तू म्हणशील तसं सांगू लवकर घरी ती जाऊ दे मर्दी घरी सांगायचं प्रेमाचं बोलावं लगेच घरी सांगायचं असतं का किती प्रेम करत होतं माझ्यावर ते ते शब्द सांगते तर कोणाचं हा मी किती करते माहिती का समुद्र समुद्राचं पाणी मोजते का मग मी तीच सांगत होतो मग मी पण ते शब्द सांगते का नाही ना पण एक सांगितलं मला भारी वाटलं असतं ना म्हणून

चांगला चाललंय तो कॉलेज काय विषय नेमका येऊ काय विषय म्हणजे प्रेम आहे आमचं चांगलंच कॉलेज चाललंय तुझं काय विषय नेमका येऊ आमचं प्रेम आहे एकमेकावर आणि आम्ही लग्न करणार आणि मग मी पोरगा दाखल तवा तर लगेच नाही म्हणली का बरं तवा सांगत होतं मग तवा नाही बोलले काही तुझ्या पप्पानं सांगितल्यावर पण तेव्हा हा ता जॉबला नव्हता हो ना आता हा चांगला जॉबला लागलाय ला ना मग घरच्यांना कसा मुलगा हवाय चांगला जॉब वगैरे करणार आता लागलाय त्याला जॉब मी आणला ते पण चांगलाच होता पण माझं प्रेम नाही जेव्हा माझं त्याच्यावर प्रेम नव्हतं मी कसं लग्न करणार बरं असं पण अनोळखी व्यक्ती सोबत कशी राहणार मला कसं राहायचं काय करायचं लय चांगलीच मी कुठं काय वाईट काम केले मी फक्त सांगतेच आहे ना घरच्यांना की हा बाबा मला एक मुलगा मी बघितलाय अनोळखी माणसासोबत लग्न करण्यापेक्षा आम्ही एकमेकाला दोन वर्ष झाले ओळखतो मग चांगले ना नाही सगळंच खरं मी एक काम करतो आताच फोन लावून सांगतो की तुमच्या पुरी पोरगा बघितलंय लावून टाका लग्न त्यांचं लवकर दाजी मला असं वाटलं होतं उलट तुम्ही सपोर्ट करता आणि विसरू नका तुमच्या लव्ह मॅरेजला मी जास्त सपोर्ट केलाय तुम्हाला अरे पण मी तुझ्यासाठी चांगला पोरग बघतो तुला तेवढी पण अक्कल नाही का तू तर चांगलं होत वाटत मला पण आपण दाजी हायाच काय कमी बरं हा पण चांगलं मिळेल दोन वर्ष आले ओळखत नाही आता तू चांगला जॉब ला पण लागलाय मग एवढंच होतं तुम्ही घरी कमन नाही सांगितलं आपलं मग आता सांग तेच विषय जॉब नव्हता आता जॉब लागलाय ना एक दोन तीन महिने झालं जॉब लागलेला आता घरी सांगण्यासाठीच मी त्याला बोलवलं होतं की आपण घरी सांगूयात बस नाही <San> नाही सगळं चांगलं सगळं तुमच्याच था मनान ठरवा आणि म्हणजे काम करा ना डायरेक्ट मला लागणारच बोलवा अहो oh, दाजी घरी तुमचं बघ पहिले तुम्हालाच कळलं का नाही आणि नंतर मग पप्पांना सांगणार ना आणि मला कळायला मग उत चुकून मी हर रोडने आलोय म्हणून ते पण मला इमर्जन्सी होती त्यात तुमची इमर्जन्सी मध्ये सापडलंय मला हे असलं सांग सांगणारच होत आम्ही चांगलं चाललंय तुमचं एक काम करा तुम्हाला कसं करा तसं करा मी तुमच्या डोकं पण देत नाही का जाऊ का मग मी आता दाजी तसं नव्हतं म्हणायचं उलट तर मी सपोर्ट करायला हवा ना आम्हाला नाही सपोर्ट विपोर्ट राहू द्या पण तुमचं तुम्हीच बघा जातो मी निघून असं कस बर गर... नाही सांगत घरी करा तुमच्या पद्धती तुम्हाला कसं करता येईल कसं मला असं वाटतं ह्यांनी सांगायच्या आधी आपण घरी सांगत चल असं पण आपले लग्न करायचं ना चल, चल।, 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 चल। पटकन काय चल पटकन ही तू आधी कसला आडग्यावानी बोलतोय बघ ना त्यांच्या लव्ह मॅरेजला सगळ्यात जास्त मीच मदत केली पण चल आता जाऊ दे घोड्याला बरं जाऊ द्या आता काय नको म्हणून आपण आधी घरी सांगूयात मला तर टेन्शन आले यांनी सांगायचे आधी आपण सांगणार ना म्हणजे जरा टेन्शन कमी होईल ते अजून काढून वाढून सांगतील माहिती का चल काय मग